प्रभाग क्रमांक 11 मधून शिवसेनेकडून युवा उद्योजक सत्यजीत जाधव निवडणूक रिंगणामध्ये आहेत. माजी आमदार स्वर्गीय चंद्रकांत जाधव आणि शिवसेना उपनेत्या जयश्री जाधव यांच्या कार्याच्या पाठबळावर सत्यजीत जाधव यांच्या उमेदवारीला जनतेतून पाठबळ लाभतंय. माझा प्रभाग-माझा वचननामा ही संकल्पना घेऊन मैदानात उतरलेल्या सत्यजीत जाधव यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. त्यांची विकासाची संकल्पना मतदारांना पटत असल्यानं त्यांचा विजय निश्चित मानला जातोय.
युवकांना रोजगार, खेळाडूंना पाठबळ, पायाभूत सेवा सुविधा, महिला सक्षमीकरण, महिला सन्मान, प्रभागात CCTV कॅमेरे, महिलांसाठी आरोग्य शिबिरं, बचत गटांना प्राधान्य, लघु उद्योगांना पाठबळ अशी संकल्पना घेऊन उद्योजक सत्यजीत जाधव प्रभाग क्रमांक 11 मधून शिवसेनेकडून निवडणूक रिंगणात आहेत. प्रचारादरम्यान ते आपली संकल्पना आणि विचारधारा मतदारांना पटवून देतात. वेगवेगळ्या तालीम संस्था, मंडळ आणि महिला बचत गटांचा विश्वास संपादन केल्यानं उद्योजक सत्यजीत जाधव यांना उत्स्फूर्त पाठिंबा मिळतोय. 11 क्रमांकाचा प्रभाग शहरात आदर्शवत बनवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करत असून त्यासाठी विरंगुळा केंद्र, रुग्णालयांचं सक्षमीकरण, डिजिटल शिक्षण पद्धती, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, गोरगरीब आणि गरजूंना सहाय्य, चकचकीत रस्ते, घनकचरा व्यवस्थापन, पार्किंग सुविधा, फेरीवाले नियोजन अशा संकल्पना आपल्या प्रभागात यशस्वी करण्याचं आश्वासन त्यांनी दिलंय. एका तरुणाकडून आश्वासक काम होईल याची खात्री वाटत असल्यानं मतदारांकडूनही त्यांच्या संकल्पनांचं स्वागत होतंय.